एन्जॉय करत असतात, म्हणजे काहीच टेन्शन नाही. सकाळी लवकर उठायचे. सकाळच्या कोवळ्या उन्हात एक कप कडक चहा आणि या शांततेत पक्ष्यांचा आवाज, इतकं मस्त वाटतं ना. हे 10 मिनटं खरंच खूप रिलॅक्सिंग असतात. आणि मेन म्हणजे हा पक्ष्यांचा आवाज मिठ्ठूंचा असतो आणि कधी कधी तर बाल्कनीतसुद्धा मिठ्ठू येतात, पण जेव्हाही मी व्हिडिओ काढायला जाते भुर्रकन ते उडून जातात. आता मी ना एक मोठी ब्रांच अशी लावून घेते, म्हणजे ब्रांचवर ते येऊन बसतात, त्यांना खूप आवडतं. आता खरं तर माझा तो झुला असतो ना बांबूचा, तोच लावायचा विचार होता, पण म्हटलं की पक्षी तर येतील पण त्यानंतर ते जे दाणे सांडतील किंवा मग ती जी घाण होईल त्याच्यासाठी मला आणखी मेहनत घ्यावी लागेल. असो, सगळ्यात आधी तर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. 10 मिनटं मस्त रिलॅक्स घेतल्यानंतर म्हटलं चला आपल्या कामांना लागूया. आणि हा जो शेल्फ आहे ना सिंकच्या खालचा, बेसिंगच्या खालचा, तर तो मला क्लीन करायचा होता. खूप साऱ्या गोष्टी ना एक्स्ट्रा तशाच पडून राहतात. कधीतरी आपण क्लीन करायला घेतलो की त्यानंतर माहिती पडतं की किती गोष्टी आहेत ज्या तशाच वेस्ट पडलेल्या आहे, म्हणजे डिक्लटर म्हणतो ना तशा टाईपचं. तसंच पेस्टचा डब्बे, ब्रश किती वेगवेगळ्या प्रकारचे आणि बरंचसं सामान एक्स्ट्रा पडलेलं होतं, तर छान असं अरेंज केलं. आणि काही सामान असं असतं जे वापरायचं असूनही ना ते मागे ठेवलं आहे, त्यामुळे ते वापरायचं राहून जातं. ते क्लीन झाल्यानंतर छान अशी बाल्कनीसुद्धा क्लीन करून घेतली. आणि पक्षी यायला लागले की छान तर वाटतंच, किती मस्त वाटतं. दुसऱ्यांचं बघून मलाही वाटत होतं की तो झुला लावावा, मग माझ्याकडे पण मस्त पक्षी येतील, पण त्याच्यानंतरची कामंही खूप वाढतात, त्यामुळे तो प्लॅन सध्या तरी माझा कॅन्सल आहे. पूजा झाली आहे आणि म्हटलं की स्वयंपाकाच्या आधी ना मी तिळाची वडी बनवून घेते. खूप दिवसापासून हे काम राहूनच जाते, एकदा संपलेली त्यानंतर बनवलीच नाही. आणि 1-2 दिवसात मला हळदी कुंकू पण करायचं आहे, तर त्याच्यासाठी थोडीशी cleaning पण करून ठेवते. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं तिळगुळ, ते बनलं पाहिजे. वाणाचं तर मी आणून ठेवलं. तर आज स्वयंपाकात मला छोले राईस आणि चपाती बनवायची आहे. परत नाश्ता पण बनवला नाही, तर हे जे ड्रायफ्रूट लाडू होते ते खाल्ले. आणि रियांशसाठी ना विदाऊट मेथी आणि विदाऊट आळीव की कशाचं तरी पावडर टाकलं होतं, ते न टाकता बनवलं. इतके गोड झालेत ना की खायची इच्छा होत नाही. हे त्याच्यासाठी बेस्ट आहे. आणि हे मेथीवाले एकदम परफेक्ट आहे, अजिबात कडू लागत नाही. शेवटी शेवटी थोडासा कडसर लागतो. आणि cleaning मध्ये मला शोपीस आहेत ते क्लीन करायचं आहे, TV unit आणि हा जरासा एक पोर्शन क्लीन करायला घेते. त्यानंतर हळदी कुंकासाठी माझा मेनू तर डिसाईड आहे, फक्त गोडात ना मी गुलाबजाम बनवू की बालुशाही बनवू की विकत काहीतरी आणू, हे सगळं कन्फ्युजन आहे. म्हणजे बालुशाही माझ्या डोक्यात आहे, खूप दिवस झाले की बनवली पण नाही आहे आणि मला बाहेरच्यापेक्षा ना घरी बनवलेलीच जास्त आवडते. थोडी कमी थोडी कमी गोड बनते ती त्यामुळे. तर बनवली तर मी ती पण तुमच्याशी शेअर करेल आणि बाकीचं तर हळूहळू होत राहील. हळदी कुंकाची थोडीशी प्रिपरेशन आपण करून ठेवली की त्या दिवशी खूप कामं निघत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे तिळगुळ, तर ते आधी बनवते, त्यानंतर स्वयंपाक करते आणि मग cleaning करते. आता रियांशची सुट्टी आहे त्यामुळे थोडं उशिरा उठणं झालं, त्यामुळे थोडं लेट होईल. रियांश तर खूप उशिरा उठला, तर आता त्याचा चालू आहे अभ्यास, तो अभ्यास करेल तोपर्यंत मी माझी सगळी कामं करते. चला, आता ही जी नाईफ मी वापरते ना त्याचे 3 सेट आहेत, म्हणजे हा मोठा, एक मीडियम आणि एक स्मॉल साईजचा. आणि मोठं जेव्हा असं काही कट करायचं असेल ना तेव्हा एकदम बेस्ट आहे, म्हणजे खूप मेहनतही वाटत नाही आणि पटापट कट पण होतं. जसं मी आत्ता गुड मस्त कट करून घेतला. आता माझ्या तिळाच्या वड्या करून झाल्या होत्या आणि पहिली वडी ना म्हणजे पहिलं जे बनवलं ते थोडंसं फसलं होतं. म्हटलं चला अजून आहे आपल्याकडे वेळ, तर दुसरं पण मी बनवून घेतलं आणि दुसऱ्या ज्या चांगल्या बनल्या आहेत त्या मी हळदी कुंकासाठी ठेवणार आहेत आणि बाकीच्या ज्या आहेत त्या आम्हालाच रोज खाण्यासाठी लागतात. त्यात रियांश आला होता, त्याला लागली होती भूक, पण स्वयंपाक काही तयार नव्हता. म्हटलं तू माझी मदत पण कर, म्हणजे थोडासा तुझा वेळ पण जाईल आणि करता करता त्याचं खाणं पण चालू होतं. पण करतो बिचारा कधी कधी हेल्प मला, थोडी का असेना पण करत असतो. आता त्याला भूक लागली होती म्हणून सगळ्यात आधी तर मी स्वयंपाकच केला पटकन आणि तिघांनीही जेवण पण घेतलं, कारण मला आणखी एक्स्ट्रा कामं करायची होती cleaning साठी. आता cleaning किंवा माझ्या घराबद्दल बऱ्याचशा मला कमेंट येतात की तुझं घर खूप छान आहे, तू खूप छान ठेवलं आहे. पण आज मला काय वाटतं ते मी सांगते की का असं वाटतं तुम्हाला किंवा मला किंवा जे कोणी येतं माझ्या घरी त्यांना. माझा कॉन्सेप्ट असा आहे की घर मोठं आहे की छोटं आहे यापेक्षा ना मला एक गोष्ट खूप महत्त्वाची वाटते, ती म्हणजे आपण ते कसं ठेवलं आहे, कसं सजवलं आहे. कारण बघा ना, कधी कधी खूप मोठं घर असतं पण ना ठेवण ना सजावट, मग ते घर असूनही त्याला घर पण वाटत नाही. आणि कधी कधी एखादा छोटासा कोपरा, अगदी छोटंसं घर पण इतकं सुंदर सजवलेलं असतं ना की आपलं मन तिथेच अडकून राहतं. तुमच्याही सोबत असं झालं असेल. अगदी घरातल्या छोट्या छोट्या डेकोरेटिव्ह वस्तू किंवा एखादी सजावट घराचं पूर्ण रूप बदलून टाकतात. जसं आपल्याला नाही का शृंगार करायला आवडतो आणि थोडं सजल्यावर आपणच आपल्याला जास्त कॉन्फिडंट वाटतो, तसंच घराचंही. आणि इथे ना रियांश त्याचं व्लॉगिंग करत होता, हॅलो गाईज वगैरे म्हणून मी त्याच्याकडे बघत होते. मला वाटलं की तुमच्यापर्यंतही आवाज पोहोचला असेल, पण ते म्यूटवर होतं. असो, आता थोडं होम डेकर, थोडी आवड, थोडी काळजी आणि यामुळेच ना घराचं सौंदर्य खुलून येतं. माझ्याकडेही काही माझ्या आवडीच्या वस्तू आहेत, मला अजूनही घ्यायची इच्छा आहे, पण घरात आपल्या जागा आहे का, ऑलरेडी एवढ्या सगळ्या वस्तू आहेत, यावरच कशाला नेहमी खर्च करायचा, असं सगळं चालू असतं. पण तरीही माझ्या एक एक वस्तू घेणं चालू असतं. आता आज माझ्याकडे ज्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या मी तुमच्याशी शेअर करते आणि जेवढ्या मला टॅग करता येईल ना तेवढ्या करते. या चिमण्यात तर माझा जीव अडकला आहे. त्यानंतर हा वास, ती सनफ्लावर इतकी सुंदर दिसतात, त्याचा कलरच इतका म्हणजे व्हायब्रंट आहे ना की सगळ्यात पहिलं लक्ष त्याच्याकडेच जाते. आता जे काही मला टॅग करता येईल तेवढं सगळं मी टॅग करते.
माझ्या मते घर सजवणं म्हणजे फक्त वस्तू ठेवणं नाही आहे, तर आपल्या मनाचा एक छोटासा भाग ना घरात आपण पसरवत असतो, म्हणजे आपली आवड असते. आपल्या घरी कोणी आलं की आपोआप आपली आवड ना ते त्यांच्या डोळ्यांनी बघू शकतात. आणि अजूनही माझ्या घरी जे कोणी येतं ना ते मला म्हणतं की तुझं घर अगदी सुरुवातीला जसं होतं ना नव्यासारखं तसंच वाटतंय, असं वाटतं आत्ता इंटेरियर केलेलं आहे. आणि ते ऐकून जी काही मी सजावट केली आहे, जी काही माझ्या घराची काळजी घेते, cleaning करते, त्याचं सगळं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आता दुसऱ्यांनी याची पोचपावती दिल्यानंतरच असं होतं असं नाही आहे. आम्ही स्वतः राहतो, मी स्वतः बघत असते आणि मला माहिती असतं की किती छान वाटतं आणि मी ते कसं ठेवलं आहे आणि कसं सजवलं आहे. त्या दिवशी नाही का आम्ही गेलो होतो स्वामीनारायण टेम्पलमध्ये, तर तिथे एक रियांश एवढाच मुलगा ना फोटो काढत होता आणि त्याच्याजवळ होता कॅमेरा, पण त्याचा जरा वेगळा कॅमेरा होता, निकॉनचा कॅमेरा होता त्याचा. त्याच्याकडे बघून मला रियांश म्हणाला की मम्मा मला पण असा कॅमेरा पाहिजे, मग मी पण फोटो काढेल, मोबाईलने फोटो काढायला मला नाही आवडत. तर तेव्हा तर काही लक्षातच आलं नाही की आपल्याकडे कॅमेरा आहे, कसाही असला तरी. आता हा कॅमेरा ना मला अश्विननी गिफ्ट केला होता जेव्हा रियांश झाला होता तेव्हा, ते घेऊन आले होते सरप्राईज म्हणून. तर तेव्हा मोबाईल होता पण तरीही कॅमेऱ्याचं क्रेज, हा का कॅमेरा असे ना पण तेव्हा होतं क्रेज. तर फोटो काढण्यासाठी त्यांनी मला हा गिफ्ट केला होता. आणि बरेच रियांशचे ना लहानपणीचे फोटो आहेत, म्हणजे एकदम छोटा असताना पहिल्या दिवसापासूनचे काढलेले फोटो, आणि पहिला फोटो रियांशचाच आहे यामध्ये. तर त्याला आता कॅमेरा दिलाय, 2 दिवस झाले आणि इतके फोटो काढले त्यांनी, म्हणजे त्याला इतकी घाई झाली आता नेक्स्ट टाईम आपण कुठे फिरायला जाणार आहे याची घाई. आणि मला जेवढं आता कळत नाही ना तेवढं त्यांनी 2 दिवसात सगळं ऑपरेट करून बघितलं, व्हिडिओ कसा चालतोय, हे सगळं कसं चालतंय, फोटो डिलीट कसा करायचा, सेव्ह कसा करायचा. आता मी विसरली, खूप दिवस झाले मी हा तर नाही रे सांगायचं नाही आहे बेटा, पण ठीक आहे म्हणजे हां.
मी सांगू सेव्ह कसं करायचं, डिलीट कसं करायचं?
तर हा असा कॅमेरा छोटूसा, पण नेक्स्ट टाईम जेव्हाही फिरायला जाऊ ना आम्ही तर मोबाईलमध्ये फोटो काढतो, कारण यापेक्षा आता मोबाईलची क्वालिटी चांगली आहे. तर बंद कसं करायचं हे यानीच?
नाही.
हं?
याने नाही, याने.
हां हां ए
तू परत एकदा दाबलं.
ओके हां. तर परत जेव्हा फिरायला जाऊ ना त्यात तेव्हा या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढायचे आहे. तर अशी एक आठवण ही बंद कर, हां बंद कर, बंद कर, हां व्हेरी गुड.
आणि अगर चालू करायचं असेल ना तर परत बंद कर, याने पण होते.
तर असा हा बऱ्याच जणांकडे असेल, नुसतं पडून असेल आता हा कॅमेरा, कारण मोबाईलच आपले आता एवढे MP वाले आलेले आहेत की याची गरज पडत नाही. पण मुलांना एक आवड म्हणून ना हे आपण त्यांच्या हाती देऊ शकतो.
आणि आता हे
म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा फिरायला जाईल ना तेव्हा रियांश यामध्ये फोटो काढणार आहे आमचे, राईट? आणि हेच चालू होतं त्याचं, हॅलो गाईज, बघा मी नाही देखो मैं काईट कैसे उडाता हूँ.
तुमचे.
आणि रियांशनी ब्लॉगिंग चालू जरी केलं ना कधी इन फ्युचर तर तो हिंदीमध्येच करणार आहे, कारण मराठीपेक्षा हिंदी जास्त चांगल्या प्रकारे तो बोलू शकतो, बरोबर? मराठीमध्ये थोडासा अडखडतो, काही काही शब्द पण माहिती नाही आहेत त्याला. हिंदीत जास्त बोलणं होते, स्कूलमध्ये पण हिंदी इंग्लिश आणि सोसायटीमध्ये पण हिंदी इंग्लिश. घरी फक्त मी मराठी बोलते, एक माणूस परत हिंदी बोलणारा आहे, त्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. पण येतं त्याला मराठी, राईट? चला थोडीफार cleaning झाली आहे.
अरे असं घालतात. हे बघ, हे बघ, हे बघ, असं घालतात.
आणि मला ना काय माहिती का, थोडं बरं नाही वाटत आहे, असं वाटत आहे की थ्रोट इन्फेक्शन, म्हणजे घसा जेव्हा खवखवतो ना तसा टाईपचं वाटतंय आणि वाटतं थोडासा आराम करावा.
हे बघ, हे बघ, ऐक ना.
आराम केल्यानंतर मला ज्वारी निवडायची आहे, परत एका ठिकाणी हळदी कुंकाला जायचं आहे, तर थोडासा रेस्ट करते. तोपर्यंत रियांशने अभ्यास पण करून घेतला आहे. आज सुट्टीचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. परत थोड्या वेळाने थोडासा राहिलेला अभ्यास करायचा आहे, ओके? घाईघाई ज्वारी निवडून तर घेतली, पण आता ती चक्कीवर कधी घेऊन जाईल मलाच माहिती नाही. आणि मला ना हे ज्वारीसारखं गव्हाचं पीठ पण दळूनच आणायचं आहे. आई जेव्हा बोलली होती, आई जेव्हा आली होती ना तेव्हा ती म्हणाली होती तू आधी हे बंद कर, जे रेडीमेड पीठ आणतेस ना ते बंद कर आणि गहू आणून ते दळून आणत जा. पण मला ना निवडायचा प्रॉब्लेम लहानपणापासूनच आहे आणि त्याची इतकी सवय झाली ना, पीठ आज संपलं ऑर्डर केल्यानंतर ते आजच्या आज मिळतं, त्यामुळे ते गहू आणणं, निवडणं, मग ते चक्कीवर टाकणं खूप ना लॉंग प्रोसेस वाटते. पण मी ट्राय करणार आहे. आता हे झालं की गहू पण आणून ठेवते. तर हळदी कुंकाला जाण्यासाठी मी तयार झाली. हलकी फुलकी अशी साडी नेसली आहे. काय होतं, सगळ्याजणी साड्या नेसून येतात आणि 2-3 जणीच ड्रेसवाल्या असतात. म्हणजे मी पण आता ड्रेसच घालून गेलेली, तर सगळेजण म्हणतात की साड्या नेसूया, आपल्या साड्या कधी कधी निघतील. आणि जसा मी विचार केला होता की जुन्या साड्या नेसायच्या, खरंच इच्छा झाली नाही, कारण साडी नेसणं हेच टास्क असतं. हलकी फुलकी असेल तर ठीक आहे, पण एकदा का साडी नेसली की थोडा नट्टापट्टा करावा वाटतं, थोडं मटकावं वाटतं इन शॉर्ट. तर खूप मटकले नाही आहे मी, फक्त हिरव्या बांगड्या, मस्त दोन्ही कलर चटक आहे, त्यामुळे ते ऑलरेडी उठून दिसतंय. आता फक्त लिपस्टिक लावायची आहे. खरं तर माझी इच्छा रेड लिपस्टिक लावायची आहे, पण मी रेड नाही लावणार आहे, खूप जास्त चटक होऊन जाईल सगळंच. तर न्यूड लिपस्टिक लावते, पण मला ना न्यूडपेक्षा असे डार्क शेडच जास्त आवडतात. मला वाटतं माझ्यावर ते जास्त सूट होतात, प्रत्येकाची आवड आहे. आणि ही साडी ना शेगावजवळ जे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे ना तिथे चढवलेली ही साडी आहे. मी तरी अजून मंदिरात गेली नाही, पण आई स्नेहल गेल्या होत्या, त्यांनी ही चढवली होती. तर ती साडी त्यांनी मला दिली. खरंच खूप मस्त, इतकी सॉफ्ट आणि इतकी कम्फर्टेबल आहेत ना. थोडी लेंथ कमी आहे त्यामुळे मिरा वगैरे कमी पडल्या, पण खूप छान, म्हणजे एकदम हलकी फुलकी आणि चटक दिसणारी. तर अशी सिंपल तयार झाली आहे.
आणि त्यानंतर ना मला मंडईमध्ये जायचं आहे, थोड्या भाज्या आणायच्या आहे, स्वयंपाक पण व्हायचा आहे. 7 वाजून गेलेत ऑलरेडी. तर फक्त आता लिपस्टिक लावते, पटकन जाऊन येते. पण कसं आहे, एकदा का सगळ्याजणी भेटल्या ना की मग गप्पा गोष्टी होतात. आणि साडी आता ड्रेसवर गेले असते तर तिकडून डायरेक्ट तिकडे गेले असते, पण हाच हे असतो. बाकीच्या ज्या लेडीज आहेत किंवा आपली आई वगैरे, त्यांना साडी म्हणजे इतकं कम्फर्ट वाटतं ना, म्हणजे ड्रेस आता त्यांना अनकम्फर्ट वाटायला लागतो, साडीत इतका कम्फर्ट आला आहे त्यांचा. म्हणजे त्यांची कामं करणं, बाहेर जाणं, सगळं इतकं कॅज्युअल, म्हणजे खूप नॉर्मल आहे त्यांच्यासाठी. पण आपल्याला म्हटलं की आता गाडीवर जायचं आहे साडी नेसून, तर बापरे, विचार करावा लागेल की आपली साडी आपल्याला बसता येईल का, उतरता येईल का, सगळं सगळं ते आपल्या याच्या बाहेर आहे. म्हणजे माझ्या तरी बऱ्याच जणी अजूनही करतात, पण मला अजून जमलेलं नाही आहे. मला आठवत नाही की मी साडी नेसून अशी गाडीवर बसलेली आहे, नाही आठवत. असो चला, खूप बडबड नाही करत, पटकन लिपस्टिक लावते. लिपस्टिकशिवाय मेकअप अधुरा वाटतोय, म्हणजे असं वाटतच नाही आहे काही केलं आहे म्हणून. खूप असं केलंच नाही आहे मी, पण तरी लिपस्टिक लावते आणि त्यानंतर जाते. उगाच नाही म्हणत हां की 4 बायका भेटल्या की त्यांच्या गप्पा काही संपत नाही, ही अगदी 100% गोष्ट खरी आहे. आता एकाच घरी हळदी कुंकू होतं, असं वाटलं मला की लवकर येईल, मंडईत जाईल, त्यानंतर लवकर स्वयंपाक पण बनवेल. एवढा उशीर झाला ना, 1.5 तास आम्ही गप्पा मारत बसलो होतो. आणि त्यानंतर मंडईत जाण्याचा तर प्रश्नच येत नाही. म्हणजे साडी पण मला काढायची नव्हती, पहिलं स्वयंपाकासाठी लागले. म्हटलं चला आपणही साडीत जरा कणिक मळून तर ठेवूया, तोपर्यंत कणिक सेट होईल आणि तो एक्सपिरियन्स जरा वेगळा असतो. हा एक्सपिरियन्स ना फक्त दिवाळीच्या वेळी घेत असते मी, म्हणजे पूजा करताना साडी नेसावी लागते तर साडी नेसते आणि त्यानंतर मग थोडं पुरणपोळी किंवा भजी काढायची असतात तर ती साडीवर असतात. बाकी असं साडी नेसून मी अख्खा पूर्ण स्वयंपाक केला आहे किंवा किचनमध्ये अशी वावरते असं कधीच होत नाही, कारण ते कम्फर्टेबल वाटत नाही. आत्ताही बघा कणिक मळताना सारख्या बांगड्या पुढे येत होत्या, पदरही मी खोचून घेतलेला आहे, त्यानंतर ॲप्रन घातलेला आहे, हे सगळं असूनही मला त्याची अडचण वाटत होती. सो हॅट्स ऑफ ज्या बायका खरंच साडी नेसून पूर्ण दिवसभर असतात, पूर्ण कामं करतात खरंच. चला जेवण वगैरे तर झालं होतं, तिकडून आल्यानंतर थोडी अश्विनी तयारी करून ठेवली होती. तर मी ना एक व्हिडिओ बघत बसले, एक मायग्रेन, डोकंदुखी, एक न्यूरोलॉजिस्टचा एक पॉडकास्ट असल्यासारखाच होता, तर तो बघत बसले आणि अर्धा पाऊण तास माझा त्यामध्ये गेला. पण चांगल्या गोष्टी म्हणजे जसं मी म्हणत असते ना की काही गोष्टी आपल्याला माहिती असतात पण ना आपण त्या फॉलो करत नाही, उगाचच त्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे जसं की वेळेवर झोपणं, वेळेवर जेवणं, स्क्रीन टाईम कमी करणं, स्ट्रेस न घेणं, हे ठीक आहे. स्ट्रेसचं असं आहे की आपण आता जबरदस्ती काही तो घेत नाही आणि कितीही नाही म्हटलं तरी एखाद्या गोष्टीचा स्ट्रेस लवकर जात नाही. पण जसं की वेळेवर जेवणं, वेळेवर झोपणं, स्क्रीन टाईम कमी करणं, ह्या गोष्टी आपण करू शकतो. आणि एक जी गोष्ट मला माहिती पडली त्याने मला आणखी जास्त टेन्शन आलं आहे, ती म्हणजे माहिती होतं मला कुठेतरी, पण तरी एक वाटतं ना मनात, ते म्हणजे हेरिडिटी मायग्रेनबद्दलची. माझ्या आईला होता, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे मला आणखी जास्त टेन्शन आलं. कारण ना खूप भयंकर असतं ते. स्त्रियांपेक्षा, सॉरी, पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये हे प्रमाण जास्त आहे, पण तरीही असं वाटतं नको बाबा, ही हेरिडिटी खरंच नकोशी वाटते मला आता, म्हणजे कोणत्याच गोष्टीमध्ये नको वाटते. पण आणि मुलांचं कसं झालं आहे आता, म्हणजे आपण झोपल्याशिवाय किंवा आपण जोपर्यंत बेडवर जात नाही ना, जोपर्यंत लाईट बंद होत नाही तोपर्यंत त्यांना काही झोपायची इच्छा नसते. याचं सगळं झालेलं आहे केव्हापासनं, तरीसुद्धा झोपायचं नाही आहे.
झोपतो.
हां, झोपतो. म्हणजे आपण जेव्हा जोपर्यंत लाईट बंद करत नाही, आपण जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत आजकालच्या पोरांना झोपायचंच नसतं. 11 वाजू देत, 12 वाजू देत, आपल्यासोबत ते TV बघतात, आपल्यासोबत फिरतात. आम्ही पण वॉकला जातो तर मोस्ट ऑफ the time हा आमच्यासोबत असतोच. 10:30 वाजता आम्ही घरी येतो, त्यानंतर ब्रश करणं, थोडंसं आवरणं, 11 वाजतात बेडवर जायला आणि मग अर्धा तास पुढचा लागतो, म्हणजे 11:30 वाजेपर्यंत त्याचंसुद्धा आमच्यासोबतच झोपणं होतं. कधीतरी तो लवकर झोपतो, म्हणजे खूप थकला असेल किंवा लवकर बेडवर गेला असेल, नाहीतर मग
कधी कधी मी 9 वाजताच झोपतो.
कधी कधी म्हणजे असाच बेडवर, सॉरी, सोफ्यावर जर असाच पडून राहिला असेल आणि मी असेल किंवा अश्विन असेल तर आमच्याजवळ तो असाच झोपून जातो, बसल्या बसल्याच झोपतो कधी कधी, पण एरवी नाही झोपत. आणि ही याचा प्रॉब्लेम नाही आहे. मोस्ट ऑफ the time मी आता बघते, आतासुद्धा ना खाली लहान मुलं त्यांच्या मम्मीजबरोबर मस्त एन्जॉय करत असतात, म्हणजे काहीच टेन्शन नाही. सकाळी लवकर उठायचं आहे, उशिरा उठायचं आहे, what ever, पण रात्रीची वेळ ना ॲटलिस्ट 10 वाजता तरी झोपलं पाहिजे लहान मुलांनी, बरोबर?
मग एक काम करत जा ना मग. बघ तुम्ही, मी 9 वाजता जेवण आणि सगळं करते.
9, आम्ही 9 वाजता नाही ना झोपू शकत रियांश.
9 वाजता ऐक एकदा ऐक.
आपण नाही का आपल्या लहानपणी 9, 9:30 पर्यंत सगळेजण झोपायचे तेव्हा पण ॲक्च्युली
ए ऐक ना, ऐक, तू खाली नको जात जाऊ. आपण 8 वाजेपर्यंत पूर्ण जेवण करू. मग पप्पा तिकडे बसणार राहणार.
असं नाही आहे बेटा,
मग मी पप्पाच्या इथे गोदीत झोपणार. मग पप्पा, मी 9 वाजता.
असं नसतं. माझं कसं आहे म्हणजे आमचं असं झालंय आता की आम्हाला वॉक केल्याशिवाय काही बरं वाटत नाही. म्हणजे 9 वाजता, 9:30 वाजता आम्ही वॉकला जातो, पाऊण तास किंवा कधी कधी 1 तास लागतो. आणि ते इतकं मॅन्डेटरी झालंय ना आता की ते जर नाही केलं ना तर असं वाटेल की घेऊन झोपतोय असं वाटेल. म्हणून वॉक पण गरजेचं आहे. तर वॉक झाल्यानंतरच चांगली झोप येते. पण मला पण ना आता असं वाटतंय की स्क्रीन टाईम थोडासा कमी करावा लागेल. कधी कधी असं होतं की उगाचच स्क्रोलिंग केलं जातं. तुम्हालाही मी सांगेल की जे वाटतं तेच बघा, उगाचच स्क्रोलिंग करू नका, त्याच्यामुळे पण दुखतं. आता ज्यांना प्रॉब्लेम आहे स्पेशली त्यांच्यासाठी. तर तो व्हिडिओ हेल्पफुल होता, कधीतरी झाला तर परत मी एकदा सांगेल त्याच्याबद्दल. आणि चला मग आता माझं पण आवरून झालेलंच आहे, ब्रश करायचा आहे आणि त्यानंतर मी पण झोपते. 10:30 वाजलेत, म्हणजे तोच टाईम होणार आहे. आज मी वॉकसाठी गेली नाही आहे, फक्त अश्विन गेले आहेत. चला व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. तोपर्यंत उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.